प्रसाद, अरे ऐक ना, आपल्या सीमाच्या सासू सासऱ्यांच्या लग्नाचा चाळीसावा वाढदिवस आहे. कालच जावई बापूंचा फोन आला होता. त्यांनी आपल्याला बोलावले आहे. पण तुझे बाबा यायला नको म्हणत आहेत. तर तू असे कर, तू तुझे आणि माझे तिकीट बुक कर. आपण दोघे जाऊया आणि सीमाच्या सासू सासऱ्यांसाठी एक छानशी भेटवस्तू देखील खरेदी कर. कुसुमताईंनी एका दमात त्यांच्या मोठ्या मुलाला प्रसादला सांगितले. हे ऐकताच प्रसाद म्हणाला, आई, तू ह्या वेळेस ताईच्या सासरी जाताना प्रशांतला सोबत घेऊन जा. प्रशांतच्या घरापासून ताईच्या सासरी जायला फक्त दोन तास लागतात. मागच्या महिन्यात मला जरा जास्त खर्च झाला आहे. घराचे रिनोव्हेशन केले आहे. सर्व खोल्यांमध्ये ए सी लावला आहे. तुझ्या दातांची ट्रीटमेंट झाली आहे. त्यामुळे येण्याजाण्यातच आणि देण्याघेण्यात बराच खर्च होईल. त्यामुळे मी असे करतो, मी तुला प्रशांतच्या घरी जाण्यासाठी जे तिकीट काढतो, तिथे गेल्यानंतर तू, प्रशांत आणि त्याची बायको तुम्ही तिघेही ताईच्या घरी जा. महत्त्वाचे म्हणजे या बहाण्याने तुला प्रशांत आणि तुझ्या धाकट्या सुनेसोबत थोडा वेळ घालवता येईल. तसेच तिथे तू प्रशांतला सांगून ताईच्या सासू सासऱ्यांना ज्या काही भेटवस्तू द्यायच्या आहेत त्यांची देखील व्यवस्था करण्यास सांगू शकतेस. आपल्या मुलाचे बोलणे ऐकून कुसुमताई म्हणाल्या, अरे प्रसाद, तू घरातील मोठा कर्ता मुलगा आहेस आणि तूच तुझ्या जबाबदाऱ्या टाळत आहेस. अरे तुला एकच बहीण आहे आणि तरी देखील तिच्यासाठी तुला थोडासाही खर्च करावासा वाटत नाही. आणि प्रशांतचे म्हणशील तर तो लहान आहे आणि त्याला इथं काय व्यवहार जमत नाही. हे ऐकून प्रसाद म्हणाला, आई, तू प्रशांतच्या अंगावर काही जबाबदारी घातली तरच त्याला समजेल ना. आणि तो लहान थोडीच आहे. अगं आई, ज्याला तू लहान म्हणतेस ना, तो आता दोन मुलांचा बाप झाला आहे. कुसुमताई रागाने म्हणाल्या, प्रसाद, आता तू मला शहाणपणा शिकवणार आहेस का? मला उलट बोलू नकोस. मी तुला सांगितले आहे ना, मग तिकिटांची आणि देण्याघेण्याची व्यवस्था तुलाच करावी लागेल. प्रसाद पुढे काही बोलला नाही आणि त्याने आईने सांगितल्याप्रमाणे सगळी व्यवस्था केली. प्रसादने पुन्हा एकदा मोठा मुलगा म्हणून आपले कर्तव्य पार पाडले आणि आईच्या आज्ञेचे पालन केले. कुसुमताईंना दोन मुले आणि एक मुलगी होती. त्यांच्या मुलीचे सीमाचे लग्न झाले होते. मोठा मुलगा प्रसाद आणि त्याच्या बायकोचे नाव राधा होते. त्यांना अठरा वर्षाचा मुलगा आणि पंधरा वर्षांची एक मुलगी होती. प्रसाद त्याच्या बायको मुलांसह आईवडिलांसोबत राहत होता. लग्न झाल्यापासून प्रसादने आणि त्याच्या बायकोने संपूर्ण घराची जबाबदारी उचलली होती. त्याने घर बांधण्यासाठी त्याच्या वडिलांकडून काही पैसे घेतले होते. त्यामुळे कुसुमताईंना असे वाटायचे की प्रसाद मोठा मुलगा असूनही घर बांधण्यासाठी त्याने वडिलांकडून काही पैशांची का होईना मदत घेतली आणि प्रशांत धाकटा असूनही त्याने स्वतःच्या कमाईतून शहरात दोन मजली घर घेतले होते आणि याचेच कुसुमताईंना फार कौतुक वाटायचे. त्यामुळे त्या दोन्ही मुलांमध्ये फरक करत होत्या. आईवडिलांसाठी प्रसाद हा एक आदर्श मुलगा आहे खरं, तर मोठा मुलगा म्हणून प्रसाद आणि त्याची बायको सर्व कर्तव्य व्यवस्थित पार पाडत होते. प्रसादची बायको राधा सासू सासऱ्यांची सेवा करायची. दोघांसाठी आंघोळीला पाणी काढण्यापासून ते त्यांना चहा, नाश्ता, जेवण आणि त्यांची औषधे वेळेवर द्यायची. दर दहा पंधरा दिवसाला सीमा माहेरी यायची, त्यामुळे तिचासुद्धा पाहुणचार अगदी व्यवस्थित केला जायचा. प्रसाद आणि राधा प्रामाणिकपणे आपली जबाबदारी पार पाडत होते, तरी देखील त्यांच्यावर काहीही न करण्याचा आरोप केला जात होता. प्रसादला त्याचे कुटुंब आनंदी ठेवायचे होते. आईवडिलांना काही कमी पडू नये यासाठी त्याला कधीकधी बायको आणि मुलांच्या इच्छांचा देखील त्याग करावा लागायचा. धाकटा प्रशांत एका प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरी करत होता. नोकरीमुळे तो दुसऱ्या शहरात स्थायिक झाला होता. तो वर्षातून एक दोनदा त्याच्या कुटुंबासह गावी येत असे. आल्यावर त्याच्या आईवडिलांच्या तब्येतीची चौकशी करायचा, त्यांची काळजी घ्यायचा. तो त्याच्या आईवडिलांना विचारायचा, आई बाबा, तुम्हा दोघांना दादा आणि वहिनी व्यवस्थित सांभाळतात ना? तेव्हा त्याचे बाबा हो म्हणायचे. पण कुसुमताई मात्र काहीही बोलत नव्हत्या. धाकटी सून गावी आल्यावर आपल्या सासू सासऱ्यांचे पाय दाबायची, गोड गोड बोलून त्यांना आपल्या बाजूने करून घ्यायची. पण प्रशांत आणि रियाने ना आई वडिलांना कधी काही दिवसांसाठी त्यांच्याकडे राहायला बोलवलं आणि नाही कधी कोणती त्यांना आर्थिक मदत केली. जर कधी प्रसादने प्रशांतकडे कोणत्याही प्रकारची मदत मागितली तर प्रशांत काहीतरी बहाणा बनवून टाळायचा. एके दिवशी राधा कुसुमताईंना म्हणाली, आई, आम्ही सगळेजण माझ्या बहिणीच्या कुटुंबासह मुंबई लोणावळा येथे जाण्याचा विचार करत आहोत. रोहनची बारावीची परीक्षाही झाली आहे आणि काही दिवसांनी साक्षीचे दहावीचे तासही सुरू होतील. मग नंतर माझ्या दोन्ही मुलांना कुठेही फिरायला जायला मिळणार नाही. आणि तसेही बरेच दिवस झाले आम्ही बहिणी देखील भेटलो नाही. त्यामुळे आम्ही सर्वांनी फिरायला जाण्याचा प्लॅन बनवला आहे. राधाने आनंदाने हे सर्व आपल्या सासूला सांगितले. यावर कुसुमताई काहीही बोलल्या नाहीत. त्यानंतर ते सर्वजण फिरायला जाण्याच्या आठवडाभर आधी कुसुमताई म्हणाल्या, प्रशांत, तुझी मावशी पुढच्या महिन्यामध्ये काही दिवसांसाठी आपल्या घरी राहायला येणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा फिरायला जाण्याचा प्रोग्रॅम पुन्हा कधीतरी बनवा. प्रसाद म्हणाला, आई, तुला तर आम्ही फिरायला जाणार आहोत हे आधीपासूनच ठाऊक होते. मग तू मावशीला आम्ही मुंबईहून आल्यानंतर ये असे बोलू शकली असतीस ना?
प्रसादचे बोलणे अर्धवट थांबवत कुसुमताई म्हणाल्या, अरे प्रसाद, मी असे कसे माझ्या बहिणीला येऊ नको म्हणून सांगू शकले असते. ती आल्यावर तुम्ही जर घरी नसाल तर ते चांगले दिसणार नाही. तिच्या खाण्यापिण्याची व्यवस्था कोण करेल? कुसुमताईंना वाटले की नेहमीप्रमाणे प्रसाद आणि राधा त्यांचे मन मारून जाण्याचा प्रोग्रॅम रद्द करतात. पण लगेच मोठी सून म्हणाली, आई, तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी स्वयंपाक बनवणाऱ्या बाईची व्यवस्था केली आहे. आणि तसेही घरी कोणी पाहुणे आले की तुम्हीच त्यांना बाहेर फिरायला वगैरे घेऊन जाता. मला नेहमीच स्वयंपाक बनवायला घरीच ठेवता. त्यामुळे आता मावशी आल्यावर मी इथे असेल किंवा नसेल काय एकसारखेच आहे. आणि आई, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजपर्यंत तुम्ही जसे बोलत आलात तसेच मी करत आले आहे. स्वतःसाठी जगायचे असते हे तर मला ठाऊकच नाही. मी बावीस वर्षाची असताना तुमच्या घरी सून म्हणून आले होते. आल्याबरोबर तुम्ही माझ्यावर घरच्या सर्व जबाबदाऱ्या टाकल्या. साडी नेसणे माझ्यासाठी किती अवघड होते, तरीसुद्धा तुम्ही कधीच माझा विचार केला नाही. आणि पाहुण्यांचे तर सोडा, पण माझे आईवडील जर कधी आले तर त्यांच्याजवळ दोन मिनिटेसुद्धा मी बसू शकत नव्हते. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत मी त्या किचनमध्येच राबत असते आई. आई, तुम्ही घरातील कोणत्या निर्णयात मला कधीच सामील केले नाही. पण आता आयुष्याच्या या टप्प्यावर मला माझे आयुष्य माझ्या पद्धतीने आणि माझ्या स्वतःच्या आनंदासाठी जगायचे आहे. मी दरवेळी तडजोड करणार नाही. आज माझ्याकडे फोन आहे, पण मला बोलण्यासाठी माझी आई जिवंत नाहीये. ते दिवस मी कधीच विसरणार नाही, जेव्हा मला गुपचूप चोरून माझ्या आईला फोन करावा लागायचा. कारण फोन करण्याची परमिशनसुद्धा मला तुमच्याकडून घ्यावी लागायची. जर कधी मी आईला गुपचूप फोन लावला आणि तुम्हाला ठाऊक झाले तर तुम्ही मला नाही नाही ते बोललात. आज पैसे आहेत, सगळ्या सुविधा आहेत, पण माझ्याशी बोलायला माझी आई जिवंत नाही. माझ्या धाकट्या बहिणीची, नेहाची काही दिवस येथे येऊन मला भेटण्याची खूप इच्छा होती, पण तुम्ही तिला येऊ दिलं नाही. तुम्हीच काय, पण माझ्या नवऱ्याने देखील मला कधीच साथ दिली नाही. तो फक्त घरातील कर्ता मुलगा म्हणून राहिला. कितीतरी वर्षांचे दुःख माझ्या मनात साठले आहे. कदाचित ते दुःख तुम्हाला कधीच समजणार नाही. आई, तुम्हाला आठवते का मी म्हणाले होते की रियाच्या माहेरचे कोणी ना कोणी सतत तिला भेटायला यायचे किंवा ती स्वतः तिच्या माहेरी जायची. अगदी चार पाच दिवस राहायची.
पण तेव्हा तुम्ही रागाने म्हणालात की ती एकटी राहते, तिच्यासोबत सासू सासरे राहत नाहीत. याचा अर्थ मला सासू सासऱ्यांसोबत राहण्याची शिक्षा मिळत आहे. तर जेव्हा मी माझ्या नवऱ्याला आर्थिक मदत करण्यासाठी शिवणकाम सुरू केले तेव्हा मला घरातील कोणत्याही कामात तुम्ही मदत केली नाही. उलट तुम्ही म्हणत होतात की घरातील कामे महत्त्वाची आहेत, शिवणकाम नाही. आणि ह्यावरून मला तुम्ही अनेकदा टोमणे देखील मारले होते. पण ठीक आहे आई, ती एक वेळ होती जी गेली. पण आता आयुष्याच्या या टप्प्यावर मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की आता मी ह्यापेक्षा जास्त तडजोड करू शकणार नाही. पण हो, मला आयुष्यात या गोष्टीचे नेहमीच दुःख वाटत राहील की केवळ तुमच्यामुळे माझ्या नवऱ्याने बायको लेकरांच्या इच्छांचा कधीच विचार केला नाही. तो फक्त घरातील सर्वात मोठा कर्ता मुलगा म्हणून राहिला, ज्याच्या एकट्यावर तुम्ही सर्व जबाबदाऱ्या टाकल्या. कारण फक्त एवढेच की तो मोठा आहे आणि त्याचे सर्व कर्तव्य आहे म्हणून, आणि केवळ तुम्ही नाराज होऊ नये म्हणून त्यांनी मला कधीच पाठिंबा दिला नाही. राधाने एक दीर्घ श्वास घेतला आणि ती म्हणाली, असो, आता या सर्व जुन्या गोष्टी झाल्या आहेत, जाऊ देत. पण आई, आता तुम्ही असे करा, तुम्ही आणि बाबा प्रशांत भाऊजीच्या घरी जा आणि मावशीला सुद्धा तिकडेच बोलावून घ्या. सुनेचे बोलणे ऐकून कुसुमताईंनी भुवया उंचावल्या. प्रसादने देखील पहिल्यांदा राधाच्या बोलण्याला पाठिंबा दिला. तो म्हणाला, आई, राधा बरोबर बोलत आहे. राधा आज तिचा नवरा तिच्यासोबत असल्याचे पाहून खूप आनंदी होती. तिची दोन्ही मुले देखील खूप खुश होती. प्रसाद म्हणाला, आई, मी यावेळेस आमचा जाण्याचा प्रोग्राम कॅन्सल करू शकणार नाही. कुसुमताई म्हणाल्या, प्रसाद, मी तुला नऊ महिने माझ्या पोटात ठेवले, तुला जन्म दिला, तुझे घर बांधण्यास पैसे देऊन तुला मदत केली आणि आज तू आईचे बोलणे टाळत आहेस. प्रसाद म्हणाला, आई, जसा मी तुझा मुलगा आहे ना, तसाच प्रशांतसुद्धा तुझाच मुलगा आहे. त्यालासुद्धा काही जबाबदाऱ्या दे. तो तर त्याच्या बायको मुलांसह वर्षातून दोन तीन वेळा फिरायला जातो. मलासुद्धा माझ्या कुटुंबाच्या आनंदाचा थोडा तरी विचार करू दे. मला देखील माझ्या कुटुंबासाठी थोडासा वेळ काढू दे. आज प्रसादने हे ठरवले होते की यावेळी तो त्याच्या मनाशी आणि त्याच्या कुटुंबाच्या इच्छांशी तडजोड करणार नाही. आणि हे बोलणे ऐकून कुसुमताई त्यांच्या खोलीत निघून गेल्या. तिथे गेल्यानंतर त्यांनी आपल्या बहिणीला फोन लावून मोठ्या मुलाची आणि सुनेची तक्रार करू लागल्या. कावेरी, अगं आजकाल सगळी नाती खोटी आणि स्वार्थी झाली आहेत. माझा मुलगा त्याच्या बायको आणि तिच्या माहेरच्या माणसांमुळे त्याच्या आईला विसरला आहे.
स्वतःच्या आईला म्हणतोय की धाकट्या भावाच्या घरी निघून जा. आई वडिलांच्या बोलण्याला तर काहीच किंमतच राहिली नाही. बहिणीचे बोलणे ऐकून कावेरी मावशी म्हणाली, अगं ताई, यात चुकीचं काय आहे? तुझ्या मोठ्या मुलाच्या लग्नाला साधारण वीस वर्ष झाली आहेत. या वीस वर्षात ते दोघे नवरा बायको आपल्या मुलांसह कुठे बाहेर फिरायला गेलेले मला तर आठवत नाहीत. आणि आता जर तो त्याच्या परिवाराच्या आनंदाचा विचार करतोय तर ह्यात काय चुकीचे आहे? अगं ताई, आणि मला सांग, घरातील मोठ्या मुलाला, सुनेला स्वतःचे आयुष्य मर्जीने जगण्याचा अधिकार नाही का? रोज उठून तेच ते एकसारखे आयुष्य जगून त्यांनाही कंटाळा येतच असेल ना? आजपर्यंत त्यांनी सर्व जबाबदाऱ्या आणि नातेसंबंध व्यवस्थित पार पाडले आहेत. दोघांनी तुझ्या प्रत्येक गोष्टीची सहमती दर्शवली आहे. मला एक सांग, हे बरोबर आहे का? मोठ्या मुलाने सगळ्या जबाबदाऱ्या उचलाव्यात आणि धाकट्या मुलाने फक्त पैसा कमवून साठवावा आणि मजेत आयुष्य जगावे. अगं कुसुमताई, मी तर म्हणेन तू तर खूप नशीबवान आहेस म्हणून तुला एवढी समजूतदार मोठी सून मिळाली आहे. इतक्या वर्षात तिने कधीच तुझा शब्द खाली पडू दिला नाही किंवा तुझ्या बोलण्यावर कधी बोट उचलले नाही. ती तुझ्या मर्जीप्रमाणे मनाप्रमाणे वागली आणि तुझ्या मोठ्या मुलाने आयुष्यभर तुझा आणि तुझ्या घराची जबाबदारी उचलली. आता तरी त्यांना थोडी मोकळीक दे ना ताई. आणि ऐक, आता जर हे ठरले आहे की आपण प्रशांतच्या घरी भेटायचे आहे तर ठीक आहे, आपण त्यांच्या घरी जाऊया. त्या बहाण्याने प्रशांतसोबत काही दिवस राहता येईल. एवढे बोलून कावेरी मावशीने फोन ठेवला. प्रसाद बाहेर फिरायला जाण्याआधी आपल्या आईवडिलांना धाकट्या भावाच्या घरी पाठवून देतो. कुसुमताईंना तिथे गेल्यानंतर अंदाज आला होता की धाकट्या मुलाच्या घराचे वातावरण अगदी वेगळे आहे. कारण सासवा येणार हे ठाऊक असूनही धाकट्या सुनेने जीन्स आणि टी शर्ट घातला होता. एक कामवाली घराची साफसफाई करत होती तर दुसरी कामवाली स्वयंपाक बनवत होती. हे सर्व पाहून कुसुमताई आपल्या धाकट्या सुनेला म्हणाल्या, काय गं रिया, आता तू आम्हाला कामवालीच्या हातचे जेवण खायला घालणार आहेस का? तसे असेल तर आम्ही अजिबात जेवणार नाही. तेव्हा रिया लगेच म्हणाली, आई, तुम्ही, बाबा, कावेरी मावशी आलात म्हणजे स्वयंपाक वाढला आणि तितक्या माणसांचा स्वयंपाक बनवण्याची मला सवय नाही. मी फक्त दोन माणसांचा स्वयंपाक बनवू शकते. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर उद्यापासून तुम्ही मला स्वयंपाकघरात मदत करा. रियाचे बोलणे ऐकून कावेरी मावशी आपल्या बहिणीकडे पाहू लागल्या आणि गालातल्या गालात हसल्या.
त्या विचार करत होत्या की ह्या सुनेपुढे काही ताईची डाळ शिजणार नाही. दुसऱ्या दिवशी रिया म्हणाली, आई, आज संध्याकाळी मला किटी पार्टीला जायचे आहे. त्यामुळे संध्याकाळचा चहा नाश्त्याची व्यवस्था तुम्ही स्वतःच करा आणि सर्वांना वेळेवर चहा द्या. मला रात्री घरी यायला थोडासा उशीर होईल. कुसुमताईंना त्यांच्या धाकट्या सुनेचे वागणे पाहून खूप आश्चर्य वाटले. आता ती नेहमीच त्यांना न विचारता निघून जायची आणि जाताना जर सासूने तिला हटकले तर ती पटकन त्यांना उत्तरही द्यायची. त्यामुळे कुसुमताईने रियाला काहीही बोलणे विचारणे सोडून दिले. कावेरी मावशी देखील घराची अवस्था पाहत होत्या. आपल्या मोठ्या बहिणीकडे पाहून मनातल्या मनात म्हणायच्या, ताई, हा तर फक्त ट्रेलर आहे, पूर्ण पिक्चर अजून बाकी आहे. दुसऱ्या दिवशी प्रशांत म्हणाला, आई, आज आपण सर्वजण बाहेर फिरायला जाऊ आणि बाहेरच जेवण करू. प्रशांतचे बोलणे ऐकून कुसुमताई म्हणाल्या, अरे बाळा, पण तुझे बाबा तर बाहेरचे अन्न खात नाहीत. तू रियाला घरी आल्यानंतर त्यांच्यासाठी एक चपाती बनवून द्यायला सांग. भाजी नसली तरी ते दूध चपाती खातील. ठीक आहे आई, असे बोलून प्रशांत त्याच्या खोलीत गेला आणि आई जे काही बोलली ते त्याने तिला सांगितले. रिया खूप हुशार होती. तिने जाण्याआधी दोन चपात्या एक्स्ट्रा बनवून ठेवल्या. संध्याकाळी सर्वजण मंदिरात दर्शन घेण्यासाठी गेले. त्यानंतर मॉलमध्ये फिरायला देखील गेले. प्रशांत एक नंबरचा कंजूस होता. मॉलमध्ये सर्वांनी जेवण केले, आईस्क्रीम खाल्ले. जेवणानंतर जेव्हा टेबलावर बिल आले तेव्हा प्रशांत खुर्चीवरून उठला आणि वॉशरूमला जाण्याच्या बहाण्याने निघून गेला. त्याच्या वडिलांना त्याचे पैसे द्यावे लागले. प्रशांतने एकदाही वडिलांना थांबवले नाही. हे सर्व पाहून कुसुमताई आश्चर्यचकित झाल्या आणि विचार करू लागल्या की माझ्या प्रसाद आणि राधा कधीही त्यांच्यासोबत असे वागले नाहीत. जेव्हा कधी ते दोघे प्रसादसोबत बाहेर फिरायला जायचे तेव्हा प्रसादने आई वडिलांना कधीच पैसे खर्च करू दिले नाहीत. सगळा खर्च तो स्वतः करायचा. असो, रात्री सर्वजण जेवण करून घरी परतले. घरी आल्यावर काही वेळाने कुसुमताई रियाला म्हणाल्या, सुनबाई, तुझ्या बाबांसाठी पटकन दोन चपात्या बनवून दे आणि फ्रीजमधील दूध देखील गरम करून दे. तेव्हा रिया पटकन एक कप दूध आणि एका ताटात दोन चपात्या वाढून घेऊन आली. चपातीला हात लावून पाहिल्यावर कुसुमताई म्हणाल्या, अगं सुनबाई, या चपात्या ताज्या दिसत नाहीत, सकाळच्या आहेत. मी तुला म्हणाले होते ना रात्री घरी आल्यानंतर दोन चपात्या करून दे म्हणून. रिया म्हणाली, आई, बाहेरून येऊन दोन चपात्यांसाठी कणिक मळायची, त्यानंतर पुन्हा किचन आवरायचं, एवढे काही माझ्याच्याने होणार नाही. एकतर बाहेरून आल्यावर कामे करायचा कंटाळा येतो, शिवाय दोन चपात्यांसाठी वेळसुद्धा वाया जातो आणि त्रासही होतो. तसेही दुधासोबत थंड चपाती चांगली लागते. असे बोलून रिया बेडरूममध्ये जातच होती, पण जाताना ती आपल्या सासूला म्हणाली की आई, तुम्ही घरातील कामांमध्ये जास्त इंटरफेअर करत जाऊ नका. तुम्हा दोघांना सर्व काही वेळेत मिळत आहे ना या घरात, त्यामुळे उगाच जास्तीची नाटकं करत जाऊ नका. आज रिया कुसुमताईंना जे काही बोलली त्यामुळे त्या थक्क होऊन तिच्याकडे पाहू लागल्या. ती बेडरूममध्ये निघून गेली तेव्हा कुसुमताई एकट्याच बसून रडत होत्या. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जेव्हा प्रशांत ऑफिसवरून आला तेव्हा कुसुमताईंनी प्रशांतला रियाबद्दल सांगितले. त्या म्हणाल्या की रिया त्यांच्याशी कशी वागते, ती कशी उलटून बोलते. तेव्हा प्रशांतही म्हणाला की आई, रिया तुम्हा दोघांना नाश्ता जेवण सर्व काही वेळेत देते, तरी तू उगाच तिला का बोलतेस? आणि माझ्या बायकोला तू प्रत्येक गोष्टीत नाक खुपसलेले अजिबात आवडत नाही. आपल्या धाकट्या मुलाचे आणि सुनेचे बोलणे ऐकून कुसुमताईंना वाईट वाटत होते आणि त्या विचार करत होत्या की माझ्या मोठ्या सुनेने मला कधीच उलट उत्तर दिले नाही. मी सांगितलेला प्रत्येक निर्णय त्या दोघांनाही मान्य असायचा. काही दिवसांनी मावशीच्या परतण्याची वेळ आली. त्यामुळे कुसुमताई प्रशांतला म्हणाल्या, प्रशांत, तुझी मावशी उद्या गावी परत जायचं म्हणते, मग तू आज ऑफिसवरून येताना तिच्यासाठी एखादी छानशी साडी घेऊन ये. ती तुझ्या घरी पहिल्यांदाच आली आहे, मग तशीच परत कशी पाठवायची तिला? आणि हो, तिच्या घरच्यांसाठी देखील काहीतरी भेटवस्तू घेऊन दे. प्रशांत पटकन कुसुमताईंना म्हणाला, आई, मी मावशीसाठी नवीन साडी घेऊन ठेवली आहे आणि तिच्या घरच्यांना काय द्यायचे आहे ते तुझं तू बघ. मावशीला साडी घेऊन तिच्या घरच्यांसाठी देखील भेटवस्तू घेऊन द्यायला माझ्याकडे तेवढे पैसे नाहीत. आई, आत्ताच सांगतो, माझ्याकडून जास्त अपेक्षा ठेवू नकोस आणि यापुढे मी माझा पैसा केवळ तू सांगितलंस म्हणून कुठेही खर्च करणार नाही. कुसुमताईंना आता हे जाणवू लागले होते की त्यांची धाकटी सून आणि मुलगा त्यांच्या वागण्यावर नाराज आहेत आणि त्यांना आईला इथे ठेवून घ्यायचेच नव्हते. त्यामुळे कावेरी मावशीसोबतच कुसुमताई देखील आपल्या घरी परतल्या. कारण कुसुमताईंना आता चांगलेच समजले होते की त्यांचा धाकटा मुलगा आणि सुनेच्या घरी त्यांचे काही चालणार नाही आणि त्यांची धाकटी सून त्यांच्या आदेशाचे पालन देखील करणार नाही, कारण सुनेला त्यांच्या मुलाचा पाठिंबा होता. त्यामुळे कुसुमताईने धाकट्या सुनेला धाकात ठेवणे शक्य नव्हते. असो, मोठा मुलगा आणि सून त्यांच्या सहलीवरून परतले होते. यावेळी मोठ्या सुनेने सुट्टीचा पुरेपूर आनंद घेतला आणि तिने तिची बहीण आणि मुलांसोबत अनेक फोटोही काढले आणि ते फोटो तिने आनंदाने व्हॉट्सअप स्टेटसवर देखील ठेवले. स्टेटसला वहिनीचे फोटो पाहिल्यानंतर नणंद आपल्या आईला फोन करून म्हणाली, आई, वहिनी तर खूप मजेत दिसत आहे, तिचा तर कायापालट झाला आहे. यावर कुसुमताई म्हणाल्या, काय झाले असे का बोलत आहेस? कुसुमताई आश्चर्यचकित होऊन विचारल्यानंतर त्यांची मुलगी म्हणाली, अगं आई, तू वहिनीचे व्हॉट्सअप स्टेटस पाहिले की नाही? अगं ह्या वयात तिने कसे वेस्टर्न कपडे घालून फोटो काढले आहेत आणि आता फोनवर स्टेटस ठेवून सगळ्या नातेवाईकांना सुद्धा दाखवत आहे. तुझ्या राज्यात यापूर्वी घरामध्ये साडीशिवाय काहीही चालत नव्हते, पण आता असे वाटते आहे की वहिनी तिच्या मर्जीची मालकीण झाली आहे. हे ऐकताच कुसुमताई मोठ्या सुनेला तर काही बोलल्या नाहीत, पण आपल्या मुलाला प्रसादला म्हणाल्या, अरे प्रसाद, हे मी काय ऐकते आहे? सुनबाईने साडीऐवजी जीन्स टॉप सलवार सूट घातला आहे. अरे ती घरातील मोठी सून आहे, हे सर्व तिला शोभते का? प्रसाद म्हणाला, का, काय झाले आई? अगं आई, वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी जर तिने तिचे आयुष्य तिच्या पद्धतीने जगायला सुरुवात केली आहे तर ती लगेच वाईट झाली का? अगं लग्न झाल्यापासून माझ्या बायकोने कधीच तुमची सेवा करण्यात, तुमचा आदर करण्यात, येण्या जाणाऱ्यांचा पाहुणचार करण्यात कसलीच कसर सोडली नाही. मग तू तिला मुक्तपणे जगण्यापासून का थांबवत आहेस? अरे सतत तिला मोठी सून मोठी सून म्हणून तिला तिची कर्तव्य आणि जबाबदाऱ्यांमध्ये गुरफटवून टाकलेस. तिला कधीच मोकळ्या मनाने जगू दिले नाहीस. आई, मला सांग, सगळे नियम, कायदे, कर्तव्य फक्त मोठ्या मुलावर आणि सुनेवरच का लादले जातात? सर्व कर्तव्य आमची, पण अधिकार मात्र कोणतेही नाहीत, असे कसे चालेल? आता प्लीज आम्हाला मोकळा श्वास घेऊ देत. एवढे बोलून प्रसाद त्याच्या खोलीत निघून गेला. कुसुमताईंनी त्याच्या धाकट्या मुलाच्या आणि सुनेच्या घराची अवस्था चांगलीच पाहिली होती. त्यामुळे त्यांच्याकडून कोणतीही अपेक्षा ठेवणे व्यर्थ होते. म्हणून कुसुमताईंनी आता गप्प राहण्यातच शहाणपण मानले. त्यांनी प्रसाद आणि राधाला बंधनात ठेवणे बंद केले. तसेच त्यांच्या आयुष्यात हस्तक्षेप करणे देखील त्या टाळू लागल्या होत्या. आता कुसुमताईंना हे देखील समजले होते की मोठ्या मुलाच्या खांद्यावर जबाबदारीचे ओझे टाकून धाकट्या मुलाला तू अजून लहान आहे म्हणून सूट देणे योग्य नाही. आता कुसुमताई आपल्या मोठ्या सुनेसोबत एकोप्याने राहू लागल्या. राधा आणि प्रसादने देखील मागचे सर्व विसरून आपल्या आईवडिलांसोबत ते दोघेही आनंदाने राहू लागले. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.